नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज तुळशीचे आपण काही संकेत जाणून घेणार आहोत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती सदैव राहण्यासाठी ओम श्री लक्ष्मी नमः टाईप करा. आपल्यावर चांगली वेळ येण्याआधी आपल्याला काही संकेत तुळस हे देत असते. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. तर चला जाणून घेऊया कुठले आहेत ते संकेत. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व श्रीस्वामीसमर्थ टाईप करा. भगवान श्रीकृष्णांना तुळस हे खूप प्रिय आहे. तुळशीशिवाय ते कुठलाही प्रसाद ग्रहण करत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीचे जो रोज नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनामध्ये कधीही संकट येत नाही, तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर त्याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो. तुळशीची नित्यनियमाने पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. तुळशीचे रोप एक वृद्धाचे अवतार मानले जाते. घरात दुसरे रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप प्रत्येकाच्या घरात असले पाहिजे. आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर घरामध्ये सुखसमृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे त्यांची माहिती मिळते. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना नक्की लक्ष द्या. जर तुमच्या घरामध्ये तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागले तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमची प्रगती होणार आहे, तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे आणि तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग मोकळे होणार आहेत. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुम्ही कितीही काळजी घेतली तरीही रोप सुकतंच. तर हे संकेत आहेत की आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा, नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा कुठले तरी संकट आपल्यावरती येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्याही कारणाने आपले धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका, वेळच्या वेळी काळजी घ्या. जर तुमचे रोप हिरवेगार झाले आणि तिला बहर येऊ लागली, मंजरी धरू लागली तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे काळजी केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमलं तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्त वाचन करावे. यामुळे वास्तूची भरभराट होते व मनाची एकाग्रता वाढते. तुळशीची हिरवी पाने आपोआपच जर गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाटणीसारख्या समस्या येत राहतील. आपसातील संबंध, कुटुंबातील संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचं असेल तर रोज तुळशीजवळ एक तुपाचा दिवा नक्कीच लावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे.
तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची प्रगती होणार आहे किंवा तुमची एखादी कुठली इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळशी असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येत असते. तर तिथे सुकलेली तुळस दिसते तेथे घरात कलह, आर्थिक तंगी, घरामध्ये मतभेद दिसून येतात. यापूर्वीच लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे. अनेक वेळा असं घडलं की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागल्या ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्याच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवला तर तो काही वेळातच तो प्रसाद तिथून उचलून बाजूला ठेवा, म्हणजेच मुंग्या लागणार नाहीत. तुळशीची पूजा केल्याने, तुळशीची व्यवस्थित काळजी घेतल्याने आपल्या घरामध्ये धन, पैसा, संपत्ती कसल्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. माता लक्ष्मी सदैव त्या घरावरती प्रसन्न राहते. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत.